नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्व पक्ष्यांमध्ये सर्वात सुंदर पक्षी म्हणून ओळखला जाणारा पक्षी म्हणजेच मोर. मोर जेव्हा त्याचे पंख पूर्णपणे पसरवतो तेव्हा ते निसर्गातील सर्वात सुंदर दृश्यांपैकी एक दृश्य असते. त्यावेळी मोरावरून आपली नजर हटू शकत नाही. मोर लोकांचे लक्ष वेधून घेते, त्याचप्रमाणे ते सुख, समृद्धी आणि सौभाग्य देखील आकर्षित करते असं म्हटलं जातं. आपले हिंदू धर्म संस्कृतीत मोराच्या पिसांना विशेष महत्त्व आहे. हिंदू पौराणिक कथामध्ये सांगितलं गेलं आहे की गरुड या पक्षाच्या पिसापासून मोराची निर्मिती झाली. भगवान श्रीकृष्णाच्या मुकुटामध्ये आपल्याला मोराचे पंख पाहायला मिळतात, जे अत्यंत शुभ मानले जातात. पिसांची पूजा केल्यानं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, भरभराट राहते आणि आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न, संकट, बाधा देखील दूर होतात. वास्तुशास्त्रामध्ये देखील मोराच्या पिसांना विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. धन आणि सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठी ही मोराची पिसं महत्त्वाची मानली जातात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हे मोरपीस आपल्या घरामध्ये कोणत्या ठिकाणी ठेवायचं आहे जेणेकरून आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, संपन्नता, पैसा येईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील. आता हे मोरपीस कुठं ठेवायचं आहे, कशा प्रकारे ठेवायचं आहे, त्याचबरोबर कोणकोणते उपाय करायचे आहे तर ते सांगते ऐका. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आपले हिंदू धर्मात मोरपिसाला विशेष महत्त्व असून वेदशास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांना देखील मोरपीस अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच त्यांच्या मुकुटात आपल्याला नेहमी मोरपीस पाहायला मिळतं. केवळ भगवान श्रीकृष्णच नाही तर गणेश, कार्तिकेय आणि इंद्रदेव यांनाही मोराची पिसं खूप आवडतात. यासोबतच मोराच्या पिसांचा संबंध देवी लक्ष्मी तसेच सरस्वतीशी देखील आहे. केवळ वेदामध्येच नाही तर वास्तुशास्त्रातही मोराची पिसं घरात ठेवण्याचे चमत्कारी फायदे सांगितले आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात मोराची पिसं ठेवल्यानं धनधान्य वाढीसोबतच अनेक प्रकारच्या दोषापासूनही आपल्याला मुक्ती मिळते. आता हे मोरपिसाचे उपाय कशा प्रकारे करायचे आहेत आणि मोरपीस घरात कोणत्या ठिकाणी ठेवायचं आहे तर ते जाणून घेऊया. तर घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष किंवा घरात जर कोणी करणी बाधा केली असेल किंवा इतर जर कोणते दोष असतील तर ते दूर करण्यासाठी सोमवारच्या दिवशी सकाळी मोराची 8 पिसं घ्यायची आहेत आणि ही पिसं एकत्रित बांधायची आहेत. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये ही पिसं ठेवायची आहेत. माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरी विष्णूंचं, बाळकृष्णाचं नामस्मरण करायचं आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतरच सोमवारी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला ही जी 8 पिसं आहेत तर ती घ्यायची आहेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा पुन्हा एकदा जप करायचा आहे आणि आपल्या घराची जी उत्तर दिशा आहे किंवा पूर्व दिशा आहे तर त्या दोन्ही दिशेच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये आपल्याला ही मोरपिसं बांधून ठेवायची आहेत. तुम्ही भिंतीवरती लटकून ठेवली तरी देखील चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या घरामध्ये ज्या बाहेरच्या व्यक्ती येतात तर त्या लोकांचं, त्या व्यक्तींचं या मोरपिसावरती लक्ष गेलं पाहिजे, नजर गेली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ही मोरपिसं घरामध्ये बांधायची आहेत.
त्याचबरोबर मोरपंखाचा संबंध मी अगोदर सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीशी देखील आहे. त्यामुळं वास्तुशास्त्रानुसार तुम्ही घराची जी आग्नेय दिशा आहे तर त्या दिशेला देखील मोराची 2 ते 3 पिसं ठेवली तर माता लक्ष्मी आपल्या घरात वास करणार आहे आणि धन वाढण्यास देखील मदत होणार आहे. तसेच आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा घरामध्ये आलेली लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल किंवा आपण जे काम करायला जातो तर त्यामध्ये जर यशप्राप्ती होत नसेल तर मोरपिसाची तुम्हाला 2 पिसं घ्यायची आहेत आणि जवळपास जर तुमच्या कुठेही कृष्णाचं म्हणजेच बाळकृष्णाचं जर मंदिर असेल तर तिथं जाऊन या बाळकृष्णाच्या मुकुटामध्ये तुम्हाला ही 2 मोरपिसं लावायची आहेत आणि 40 दिवसांनी ही जी मोरपिसं आहे तर ती काढून तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमचे ज्या ठिकाणी धनधान्य ठेवता किंवा तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचे आहेत. आता जवळपास जर बाळकृष्णाचं मंदिर नसेल तर तुमच्या देवघरात बाळकृष्ण असतो तर त्या बाळकृष्णाची पूजा करताना त्या ठिकाणी तुम्हाला ही पिसं ठेवायची आहेत आणि 40 दिवस तुम्हाला ही जी मोरपिसं आहे ती त्याच ठिकाणी ठेवायची आहेत आणि 40 दिवसानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करताना बाळकृष्णाचं माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला देखील विसरायचं नाही आणि मनापासून जर नामस्मरण केलं तर आपल्या इच्छा देखील पूर्ण होतात. तुमच्या कुंडलीमध्ये जर कालसर्प योग असेल तर मग 7 मोराची पिसं घ्यायची आहेत आणि आपण झोपण्यासाठी जी उशी डोक्याखाली घेतो तर त्या उशीमध्ये तुम्हाला ही जी 7 मोरपिसं आहेत तर ती ठेवायची आहेत आणि त्या उशीवरती झोपायचं आहे. हा उपाय केल्यानं आपल्यावरती जो कालसर्प योगाचा जो दोष आहे तर तो दूर होण्यास मदत होणार आहे. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णानेही कालसर्प योगापासून मुक्ती मिळवण्यासाठी मोरपीस आपल्या मुकुटात धारण केलेलं आणि मोराचं आणि सापाचं वैर जगजाहीर आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. वास्तुशास्त्रानुसार मोराचं पंख आपल्या घरामध्ये ठेवल्यानं सर्व प्रकारचे जे वास्तुदोष आहेत तर ते दूर होतात आणि त्यांच्या शुभ प्रभावामुळे घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. मोराच्या पंखामुळे घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णाप्रमाणेच माता लक्ष्मीला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मोराची पिसं अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळं जर आपल्या देवघरामध्ये जर मोराची पिसं ठेवून आपण जर त्यांची दररोज पूजा केली तर ही धनाची देवी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपलं घर हे धनधान्यानं भरलेलं राहतं. जर असं वाटत असेल की तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी आहेत किंवा घरामध्ये जर सतत वादविवाद होत आहेत किंवा इतर काही कारणाने तुमच्या कुटुंबामध्ये जर काही कलह असेल तर घराच्या हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये बासरीसह मोराचीही पिसं ठेवायची आहेत. हा उपाय केल्यानं देखील तुम्हाला चमत्कारिक बदल पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलाला जर सतत नजर लागत असेल, मुलं चिडचिड करत असतील किंवा किरकिर करत असतील, रडत असतील तर मग तुम्हाला हे सर्व दूर करण्यासाठी एक चांदीचा ताबीज घ्यायचा आहे आणि या ताबीजमध्ये मोराचं पीस घालायचं आहे आणि ते पीस घातलेला जो ताबीज आहे तर तो तुमच्या मुलाला परिधान करायचा आहे, म्हणजे त्याच्या गळ्यामध्ये किंवा तुम्हाला हातामध्ये बांधायचा आहे. हा उपाय केल्यानं तुमच्या मुलाला जी नजर लागलेली आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे.
घराच्या पूर्व दिशेला मोराची पिसं ठेवणं खूप शुभ मानलं जातं. याशिवाय उत्तर पश्चिम दिशेलाही तुम्ही मोराची पिसं लावू शकता. शास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत राहू दोष आहे तर त्यांनी मोराची पिसं उत्तर पश्चिम दिशेला लावावीत. यामुळं कुंडलीतील दोष कमी होतो. जर तुमच्या मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा मुलं जर सतत चिडचिड करत असतील तर मग तुम्ही त्यांच्या पुस्तकामध्ये किंवा ज्या ठिकाणी तुमची मुलं झोपतात तर त्या ठिकाणी तुम्हाला ही मोराची पिसं ठेवायची आहेत. त्यामुळं तुमच्या मुलाचं अभ्यासामध्ये मन गुंतून राहील किंवा मुलं जर चिडचिड करत असतील तर मुलं शांत होतील आणि एकाग्र होऊन अभ्यास करतील. घरात जर सतत काही ना काही कारणावरून भांडणं होत असतील, कलह होत असेल किंवा चिडचिड होत असेल, वादविवाद होत असतील तर मग 7 मोराची पिसं घ्यायची आहेत आणि ती एकत्रित बांधायची आहेत आणि आपला घराचा जो हॉल आहे तर त्या हॉलमध्ये पूर्व दिशेची जी भिंत आहे तर त्यावरती आपल्यालाही बांधायचे आहेत किंवा ठेवायचे आहेत. असं केल्यानं आपल्या घरामध्ये जी सदस्य आहेत त्यामध्ये गोडवा वाढेल, घरामध्ये सुख शांती टिकून राहील. आता ही मोरपीस तुम्ही घरामध्ये जर ठेवत असताना आपण आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहावी यासाठी ठेवत असतो. परंतु जर आपण चुकीच्या नियमानुसार म्हणजेच आपण जर चुकीच्या पद्धतीनं जर ही घरामध्ये जर ठेवली तर यामुळं तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तर येणारच आहे, त्याचबरोबर तुमचं आर्थिक नुकसान देखील होणार आहे आणि घरावर विघ्न संकट देखील येणार आहेत. त्यामुळं आपण ही मोराची पिसं लावताना योग्य दिशा जाणून घेणं गरजेचं आहे आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला ही लावायची आहेत. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही मोराची पिसे ईशान्य दिशेला जर ठेवली तर तुमच्या घरात नकारात्मकता वास करू शकते. ईशान्य दिशेला मोराची पिसं ठेवल्यानं आर्थिक नुकसान होतं, घरामध्ये खर्च वाढतो, आजारपण येतं आणि त्यामुळं मोराची पिसे घरामध्ये ठेवताना ईशान्य दिशेला चुकूनही ठेवायचे नाहीत. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरात मोरपिसं ठेवल्यानं आर्थिक लाभ होतो, माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. परंतु ही मोरपिसं ठेवताना जर आपण पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये जर ही मोराची पिसं ठेवत असेल तर हे देखील अत्यंत चुकीचं आहे. यामुळे देखील तुमचं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मोरपीस हे नेहमी आपल्याला आपल्या घरामध्ये एखाद्या भिंतीवरती किंवा एखाद्या कपाटावरती तुम्हाला ठेवायचं आहे. ज्याप्रमाणे पिसाचा संबंध स्वातंत्र्याशी असतो त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रातही मोराची पिसे बंद ठेवू नयेत. जर तुमच्या घरातील मौल्यवान वस्तू, दागिने आणि पैसे तिजोरीत किंवा लॉकरमध्ये जर ठेवत असाल तर त्यामध्ये देखील ही जी मोराची पिसं आहेत तर ती ठेवणं टाळायचे आहेत. तिजोरीत मोराची पिसं ठेवल्यानं देखील आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच काही अशुभ संयोग देखील तयार होऊ लागतात, ज्यामुळं तुमचा खर्च वाढतो आणि तुमच्यावर कर्ज देखील होऊ शकतं. त्यामुळं वास्तुशास्त्रानुसार मोराची पिसं ही तिजोरीत किंवा पर्समध्ये किंवा लॉकरमध्ये कधीही ठेवायचे नाहीत. तसेच मोरपीसही ठेवताना किचनमध्ये, स्वयंपाकघरात देखील ठेवणं टाळायचं आहे. किचनमध्ये मोराची पिसं ठेवल्यामुळं घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. याशिवाय मोराच्या पिसांचा अपमानही होतो. जर तुम्हाला जर मोराची पिसं ठेवायची असतील तर फक्त हॉलमध्ये किंवा तुम्ही बेडरूममध्येच ठेवायचे आहेत. स्वयंपाकघरात जर मोराची पिसं ठेवली तर अन्नाचा धूर, तेल इत्यादी त्या मोराच्या पिसांना लागू शकतो, ज्यामुळं तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते आणि ही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये कायम राहू शकते. आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या दरवाजाच्या समोरच्याच भिंतीवर जर आपण ही जर मोरपिसं जर ठेवली तर आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. मोराच्या पिसामुळे घरामधली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि त्यामुळं आपल्याला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या समोरच आपल्याला ही पिसं लावायची आहेत. परंतु जर ही ईशान्य दिशा असेल, म्हणजे दरवाजाच्या समोरची जर भिंत ही ईशान्य दिशेला असेल तर मग ही लावू नयेत. आपण पूर्व किंवा पश्चिम दिशेला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ही मोराची पिसं लावायची आहेत. जर तुमच्या विरोधकावर तुम्हाला विजय मिळवायचा असेल तर मग शनिवारच्या दिवशी जवळपास असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर त्यांच्या कपाळावर सिंदूर लावून तुम्हाला एक मोरपीस घ्यायचा आहे. त्या मोरपिसावर जो आपला विरोधक आहे तर त्याचं नाव लिहायचं आहे, ते सिंदूरनंच तुम्हाला लिहायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर तोंड न धुता तुमच्या जवळपास ज्या ठिकाणी वाहतं पाणी आहे तर त्या वाहत्या पाण्यामध्ये जाऊन तुम्हाला हे मोरपीस अर्पण करायचं आहे. आता हा म्हणजेच वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. हा उपाय तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या घरातील पूजेच्या ठिकाणी ग्रंथ असतात तर त्या ग्रंथांमध्ये देखील तुम्ही मोराची पिसं ठेवू शकता. यामुळे देखील घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर घरातील कलहापासून देखील मुक्ती मिळते. असं म्हणतात की घरात असलेले वास्तुदोष तिथल्या लोकांच्या प्रगतीत अडथळा निर्माण करतो. अशावेळी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा प्रतिमा लावायची आहे आणि त्याच्यासोबतच आपल्याला ही दोन मोराची पिसं लावायची आहेत. यामुळे देखील आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतो. जसे वास्तुदोष दूर करण्यासाठी मोरपिसाचे फायदे आहेत तसेच ज्योतिषशास्त्रानुसार देखील फायदे आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार मोराच्या पिसांना नवग्रहांचं प्रतीक मानलं जातं आणि त्याचा वापर कुंडलीतील दोषांवर उपाय म्हणून केला जातो. तसेच राहू दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील मोरपीस हे उपयुक्त ठरते. व्यवसायामध्ये यशप्राप्ती करण्यासाठी किंवा प्रगती करण्यासाठी, अभ्यासामध्ये यश मिळवण्यासाठी ही मोराची पिसं उपयुक्त ठरतात. व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यास करता, आपली मुलं ज्या ठिकाणी अभ्यासासाठी बसतात तर त्या ठिकाणी ही मोरपिसं लावायची आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये तसेच व्यवसायामध्ये हमखास यश प्राप्त होते. मोर हा भगवान भोलेनाथांचा पुत्र कार्तिकेयाचं वाहन म्हणून पूजलं जातं. त्याचप्रमाणे मोर हा देवी सरस्वतीचं देखील वाहन आहे आणि त्यामुळं विद्यार्थी प्राचीन काळापासून हे जे पीस आहे म्हणजेच मोराचं पंख आहे तर ते आपल्या पाठ्यपुस्तकात ठेवतात. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरामध्ये कोणत्या ठिकाणी वास्तुशास्त्रानुसार हे मोरपीस लावल्यानं आपल्याला त्याचे फायदे होतील, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल, माता लक्ष्मीचा बाळकृष्णाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, याच्याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्ही मी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे तर त्याप्रमाणे मोरपीस लावावं, ज्या चुकीच्या दिशा आहेत म्हणजेच ईशान्य दिशा आहे तर त्या दिशेला लावू नये. मोरपीस लावताना विशेष काळजी घ्यायची आहे, कारण माता लक्ष्मीला, गणपती बाप्पांना, कार्तिकेयाला, सरस्वती, बाळकृष्णाला हे मोरपीस अत्यंत प्रिय आहे. म्हणजेच या मोरपिसाला देखील देव स्वरूप आलेलं आहे. त्यामुळं हे मोरपीस आपल्या पायाखाली येणार नाही किंवा त्याची विटंबना होणार नाही याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायला हवी. तर अशा प्रकारे तुम्हाला आजची माहिती, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही अडचणी असतील, समस्या असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.